वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद कृषी विभाग आणि आत्मा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं कृषी दिवस साजरा करण्यात आला.
कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, आत्मा सोलापूर आणि जिल्हा परिषद सोलापूर कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीचं औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले, आत्मा प्रकल्प संचालक कांतप्पा खोत, कृषी विकास अधिकारी हरिदास सावळे तर प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर लालासाहेब तांबडे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. तसंच विस्तार अधिकाऱ्यांचाही सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक कृषी अधिकारी हरिदास हावळे यांनी केलं. या कार्यक्रमाला कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
म्हणजे 32-30 हजार झाडावरून आपल्याला 5000 झाडापर्यंत आणायचं आहे, ज्याची की लागवड आपण म्हणतो की जर तुम्ही ठिबक सिंचन असेल तर 5 फूट दोन ओळीतील अंतर आणि दोन रोपातील अंतर 1.5 फूट किंवा 1.25 फूट ठेवायचं, की ज्या माध्यमातून आपल्याला एकरी याची संख्या 5000 पर्यंत ठेवता येईल. आणि याच्यासाठी साधारणतः आपण बघितलं की ठिबकची गरज का आहे, कारण हा गोदावरी जो आपला वाण आहे तो थोडा 165 दिवसापर्यंतचा वाण आहे आणि याच्यामध्ये फुलाच्या अवस्थेमध्ये, शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आणि फांद्या विकसित होण्याच्या अवस्थेमध्ये पाण्याची गरज असते. ज्या ठिकाणी पाणी देण्याची क्षमता आहे, ज्या ठिकाणी पाणी देण्याची कॅपॅसिटी आहे, अशा ठिकाणी हा वाण जास्त परफॉर्म करतो.
असा महाराष्ट्राला आणि देशाला दिशा द्यायचं काम त्यांच्या कार्यातून झालं, त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही. पण मी या निमित्ताने एक सांगेन की त्यांच्या काळात जे आव्हानं होते ते आव्हानं पेलत असताना त्यांनी जी विचार केला, त्यांनी जी कृती केली आणि कृतीला विचाराला कृतीची जोड देऊन त्यांनी महाराष्ट्राला पुढे नेण्याचं जे कार्य केलं ते कार्य आपल्याला पुढे न्यायचं काम करायचं. कारण त्यांच्या काळातील आव्हानं, त्यांच्या काळात काय होतं तर आपल्याला पोटाला खायला मिळत नव्हतं. पोटाला परिस्थिती अशी आहे की जे खायला मिळतंय ते किती आरोग्यदायक आहे, किती सकस आहे आणि किती आपल्याला परवडणार आहे, या सर्व गोष्टींचा विचार करण्याची वेळ आज तुम्हाला करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे.